जोरात वाज. तर आता जाऊया आपण देवाकडं. इकडं द्वारपाल आहेत. इकडं मंदिराच्या भोवतानी सगळी झाडी झाडी लावलेली आहे बाबा. मस्तपैकी अशी झाडी दिसते, हिरवीगार सगळी बाग केलेली आहे. एकच नंबर. इकडं फुलाची काय झाड आहे ती. जय बजरंगबली, पवनपुत्र हनुमान.
म्हणते वरच गेलेलं बरं.
<laughs> वर डोंगराव, वर डोंगराव, नाही तर वर जाय ना लगे. <laughs> दमागी लागा ना.
हे शटर नाही.
इकडं बकरा आणलेला आहे. बकरा किती भरल? 7 किलो, 8 किलो, 7-8 किलो.
2 किलो बरं आम्हाला काय घेणं का देणं.
बरं बंडो, 7-8 किलो भरल का? ही बोकडाचा मालक आहे इकडे उभा राहिलेला. मालक तोंड तोंड बी दाखव नाही मालक. हां, डाळिंब की नाही ते किंग आहे ती मौतचं डाळिंब बागायतदार.
धरून उभा कर की त्याला.
हां, बोकडा संग उभा राहा, फोटो काढतो तुझा.
बोकडाचा मालक.
झालंय आता, निघाला की.
अय, ते चुली बिली तयार करा तर नुसतं बसू नका, बसू नका नुसतं. गारवा आहे आपला तरी बसलाय निवांत लागा नो. इकडं वर उन्हाला घ्यायला पाहिजे होतं, मग बसला नसता तुम्ही. खाली गारव्याला लय आराम करा वाटतोय तुम्हाला. तर इकडं खाली आता वातावरण मस्त आहे, सगळा गारवा आहे. इकडं खाली साईडला डोंगर आहे, इथं इकडं विहीर आहे पाण्याची. ठीक आहे, खोल त्यातले सगळे सामान काढ, ती भगोली हे करून घे, चूल व्यवस्थित करून घे. बसू नको मोकळे, आता उरकून जायचं आहे. इकडे निवड डाऊन होतोय तवर.
ही जोगेश्वरी ना,
हा,
जोगोबाई बी म्हणतात ना, म्हणजे दोन नाव आहे ते.
जोगेश्वरी जोगूबाई एकच झाला.
हां,
1 रुपया किंवा पकोडा सेपरेट आली फक्त, पण इथं ओवाळणी म्हणून होय की, बरोबर.
काका मान्यच आहे आम्ही.
दक्षिणा पुजारीला पोटात हा, मग ती दक्षिणा म्हणूनच उभा आहे हो, असं.
दक्षिणा देते की बा, दक्षिणा नाही म्हणलोय का?
दक्षिणा काका मी ठेवली का नाही 20 रुपये?
हा, ठेवली.
<laughs> मग
मग अजून 12 महिन्यात घ्यायचे का?
बरं, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, तुझ्या हात घ्यायचं असतील ते आता. आपला नारळ फोडला का इथला?
बाहेर फोडायला लागला.
बाहेर फोडायचा का?
हा, तिथे कोपऱ्यात येते ना, फोडायला झाला ते त्यांचं.
बर.
आपण पुजारी आलो ना.
हां, ही गोष्ट वेगळी आली, पण असंच थोडं आहे म्हणलं की ढोल वाजवा येत नाही, ढोल वाजवा येतच असणार आहे.
ढोल वाजवा येणार की, पण ती त्यांचं त्यांचं काम त्यांनी करायचं. कमिटीचा प्रश्न आहे, कमिटी
पहिलं ठाणे इथंच होतं, ते तिथं नेऊन आता
जोगोबाई जोय पहिले ठाणे इथं होतं ते, परत तिथं हे केलंय.
हा,
करा वागा ना चिट्या, इकडे बघ.
लग्न झालेली पाय
काय मटण खायला आली काय? हां, नाही बाबा, मटण खायचं नसतं, शाकाहार राहायचं का? मटण आवडते?
सोन्या.
हां.
माझं कोणी नाही तोपर्यंत माझा शर्ट काढायला.
काय काढू शर्ट? मला काल शर्ट काढा घ्या गेलं म्हणलं. शर्ट इथं नाही, घरी गेल्या. वो इकडे पिस्तुल्याला बी घेऊन आलोय बघा.
16
पिस्तुल्याला निवांत खाली झोपवलाय. बरं बाड्या, तू जॅकेट कुठं टाकलं?
57.
जॅकेट का बरं जॅकेट काढलंय त्याचं?
हा, 16 57.
गरम होतंय रे बाड्या? हां, गरम होतंय? गरम होत नाही त्याला. खेळायचं बरं का, दमवायचं नाही. हां, कसे काय मोबाईलवर बिजी आहे ती. कामाला काय गेलं तुम्ही? ठिकी बिकी मग काय सांगितलं सोडा म्हणून. ओके पोचला. ही काय रोजच पोचते ते. आगाव.
मला वर जाऊन फोटो काढायचे होते.
लय भारी वाटतं वर.
आता आपण कुठे आलोय? इथं जोगेश्वरी मंदिरापाशी आता आलेलो आहे आपण. आणि इथनं वर आता भोजलिंगापाशी वर जाणार आहे डोंगरावर. आता अजून एक इथं अर्धा तास लागेल इथलं काम उरकून निवत घेऊन परत ना वर डोंगरावर जायचं आहे. आणि तिथे गेल्यानंतर डोंगरावचं सुद्धा मी व्हिडिओ शूट घेणारच आहे. तिथला नजारा अगदी मस्तपैकी बघण्यासारखा नजारा आहे तिथला. तर आता कोण कोण येणार आहे डोंगरावर?
मी.
नाही येणार आहे फक्त हात वर करायचा आहे. ज्याने हात वर केलं ते इथंच राहणार आहे इथं आता. <laughs> काय मी काय म्हणलं, न येणाऱ्याने हात वर करायचा आहे. हां, आता ज्याने हात वर केलं ती इथंच थांबणार आहे. ज्याने बी केलाय बा, तू बी इथंच बस आता बाड्या.
ए नाही बाबा, मी जाणार निवत घेऊन वर.
हां, काय गठोळ नाही, इथं बसायचं. चला,
होय, बरं आहे की तुम्ही कसं आहे? बरं आहे की
इकडं मंदिराच्या पुढं नारळाची शोची वगैरे झाडं लावली ती, त्यामुळे भारी दिसतंय या. इकडं विहीर आहे आणि आजूबाजूचा ही परिसर आहे सगळा.